नमस्कार प्रेक्षक हो, पारू या मालिकेच्या 6 डिसेंबरच्या भागात आपण पाहणार आहात. अनुष्का आदित्यला भेटायला आलेली असते. आदित्य म्हणतो, तुला काही बोलायचं आहे का माझ्याशी? मला वाटतंय तुला कोणती तरी गोष्ट खटकली आहे. प्लीज जे काय असेल ते स्पष्ट बोल. अनुष्का म्हणते, आदित्य मी फार शांत मुलगी आहे. मला आड पडदा एक आणि मनात एक असं नाही राहता येत. मी जे मनात आहे ते स्पष्ट बोलते आणि आता मी तुला स्पष्टच सांगते. तू आत्ता जी मारुती मामांची मनधरणी करायला गेला होतास ना, ते मला अजिबात पटलेलं नाही आहे. हे बघ, पारूवर माझा राग नाही आहे किंवा पारू माझी शत्रूही नाही आहे. उलट अहिल्या वहिनींनी जेव्हा माझी परीक्षा घेतली होती ना, तेव्हा मी पारूच्या साईडनं ठामपणे उभे होते. मी माझं घरदार, माझा बिझनेस कशाचाही विचार केला नव्हता. पण आत्ता तू जे काही पारूसोबत वागतोयस ना, ते मला नाही आवडत म्हणजे नाही आवडत. मी तुला स्पष्टच सांगते. तिच्या येण्या न येण्यानं खरंच काही फरक पडतो का? प्रीतमनं तुला सांगितलं अनुष्का नाही येणार, तेव्हा तू किती सहजपणे म्हणलास तिच्या नाही येण्यानं काही फरक पडत नाही, तिला काहीतरी काम असेल. का रे, तुला एखादा कॉलही करून विचारता आलं नाही की अनुष्का तू का येत नाही आहेस? आदित्य, मी तुझी होणारी बायको आहे, तू इतका कॅज्युअल कसा काय वागू शकतोस? हे बघ, माझी माझी एक स्पेस आहे आणि ती मला हवी आहे. आणि तू पारू येत नाही म्हटल्यावर लगेच मारुती मामांकडे जाऊन रिक्वेस्ट करायला लागलास, तेही त्यांच्या घरी जाऊन. आदित्य, हे सगळं माझ्या समजण्याच्या पलीकडचं आहे. तू इतका काय इमोशनल आहेस पारूबद्दल? नेमकं कोणतं नातं आहे तुझ्यामध्ये आणि पारूमध्ये? ती या घरात इतक्या हक्काने का वागते, सांग मला. एवढ्यातच तिथे पारू आलेली असते. आता आदित्य म्हणू लागतो, अनुष्का मुळात तू स्वतःचं कंपॅरिझन पारूशी का करतीयस? तुमच्या दोघींचं कंपॅरिझन कधीच होऊ शकत नाही. तू एक शिकलेली वेल सेटल्ड बिझनेस वुमन आहेस आणि पारू कमी शिकलेली गावाकडून या घरात काम करण्यासाठी आलेली एक नोकर मुलगी आहे. ती या घरात राहते, सगळ्यांची काळजी घेते आणि सगळ्यांना तिची सवय झाली आहे. आणि मेन म्हणजे ती या कामात खुश आहे. तू बघितलंस ना, तिला किती समजवण्याचा प्रयत्न केला तरी तिला या घरात नोकर म्हणूनच राहायचं आहे. अनुष्का विचारते, मग एका नोकरासाठी एवढा कन्सल का? आदित्य म्हणतो, अनुष्का पारू या घरात राहते, काम करते, याचा तिला कधीच मोबदला मिळत नाही. याचा तिला मोबदला मिळतो, पण तरीही आम्ही तिला कधीच नोकर समजत नाही. आणि तिलाच नाही तर या घरात काम करणाऱ्या कुठल्याही व्यक्तीला आम्ही कधी नोकर समजलेलं नाही किंवा त्याच टाईपचा दर्जाही दिलेला नाही. आणि पारूच्या बाबतीत बोलायचं झालं तर तिनं स्वतःच्या जीवावर उदार होऊन माझ्या आईचा जीव वाचवला आहे, माझ्या बाबांचाही जीव वाचवला आहे. तिनं या घरासाठी जे काही केलं ते जर आम्ही पैशात मोजायला गेलो ना, तर आम्ही तिच्यासमोर भिकारी होऊ. तिचे खूप उपकार आहेत या घरावर. नोकरीपेक्षाही खूप काही दिलं आहे तिने या घरासाठी.
Basically she is a member in house. तिच्याशिवाय आम्ही या घराची कल्पनाच करू शकत नाही. आणि हे असं सगळं असताना तिच्या आयुष्यातल्या महत्त्वाच्या क्षणी तिला जाण्यासाठी तिच्या बाबांनी जर परवानगी दिली नसेल तर त्यांना जाऊन मी समजवणं हे मी माझं कर्तव्य समजतो. अनुष्का, तू नको काळजी करू. अगं पारू ही एक समजूतदार मुलगी आहे. ती तुझा हक्क कधीही हिरावून घेणार नाही. तुझी आणि तिची तुलना कधीही होऊ शकत नाही. त्यामुळे प्लीज तू तिच्यामुळे इनसिक्युअर होऊ नको. अनुष्का, मी तुला लग्नाचं वचन दिलं आहे गं आणि माझ्या आईने माझ्यासाठी तुला निवडलं आहे. आणि प्रत्येकाची एक स्पेस असते, तशीच तुझी माझ्या आयुष्यात एक वेगळी जागा आहे. पारू माझी एक फक्त मैत्रीण आहे, त्यामुळं तू अजिबात इनसिक्युअर होऊ नको. आता अनुष्का त्याला म्हणते, I am so sorry. तसा आदित्य म्हणतो, it's okay. तो पुढे काय बोलायच्या आधीच अनुष्का त्याच्या गळ्यात पडते. आदित्यही तिला मिठी मारतो. पारू मात्र यांच्याकडे बघतच राहते. तिच्या डोळ्यातून घळाघळा अश्रू वाहत असतात. इकडे अहिल्या म्हणत असते, मला वाटतंय ना आदित्यच्या ट्रॉफींसाठी ना आपण थोडी जागा जरा वाढवून घेतली पाहिजे. प्रकाश म्हणतो, अहिल्या, मुलं मोठी झाल्यानंतर ते त्यांचा हळूहळू हात सोडवून घेतात, जेणेकरून मुलांनी स्वतःच्या पायावर उभा राहावं, त्यांनी त्यांचं वेगळं आयुष्य निर्माण करावं, त्यांनी पुढं जावं, त्यांनी स्वतःचं एक जग निर्माण करावं. पण मला एक कळत नाही, ही मुलं जेव्हा स्वतःचं जग निर्माण करतात तेव्हा हे आई वडील जातात कुठे? अहिल्या हसते आणि म्हणते, मला माहिती आहे प्रकाश तू कशाबद्दल बोलतोयस, पण मलाही माझ्या मुलांच्या नवीन आयुष्यात स्वतः प्रवेश करायला आवडेल. पण आपण आपल्या मुलांसोबत कधी असावं आणि कधी त्यांना स्वतःची एक स्पेस द्यावी हे मला कळतं. मला माहिती आहे तू अवॉर्ड फंक्शनला जाण्याबद्दल बोलतोयस ना? श्रीकांत हसू लागतो. तशी अहिल्या म्हणते, अरे त्याच्या आता आयुष्यात त्याची हक्काची व्यक्ती त्याची होणारी बायको आहे की. आणि हे असे क्षण असतात जे एखादी बायको अभिमानाने मिरवते. आत्तापर्यंत मी एक आई म्हणून मी त्याचे सगळे अवॉर्ड्स बघितलेत, मला त्याचा खूप अभिमान वाटला आहे. आपण सांभाळले त्याला, पण आता एक बायको म्हणून अनुष्काला तिचा मान मिळायलाच हवा. आईचा हात अलगद सोडवून त्याचा हात तिच्या बायकोच्या हातात द्यायला आवडेल मला. आणि मला तर असं वाटतं की हे प्रत्येक आईने केले पाहिजे. आणि आता मुलं मोठी झालेत रे, त्यांच्या पंखात बळ आल्यानंतर ते उडणारच. आपण फक्त त्यांना दुरून आशीर्वाद द्यायचे, त्यांना सपोर्ट करायचा आणि ते जर का चुकत असतील तर त्यांना मार्गदर्शन करायचं. शेवटी हा त्यांचा संसार आहे, त्यांना कळत असतं काय चूक काय बरोबर. श्रीकांत म्हणतो, काय रे बाबा, घराघरात भांडणं चाललेली असतात का? तर सासू सुनांकडं त्यांचे अधिकार सोपवत नाहीत म्हणून. आणि इकडे बघा, सासू होणाऱ्या सुनेकडं आधीच सगळे अधिकार देऊन रिकामी झाली आहे. अहिल्या म्हणते, वेळीच आपल्या कर्तव्यातून मुक्त होता आलं पाहिजे. हेच आहे एका सुखी संसाराचं विलक्षण. श्रीकांत हसतच म्हणतो, चला तर मग आता आपण संन्यास घ्यायला रिकामे. अहिल्याही म्हणू लागते, मी तर तुला आधीच म्हटलं होतं. असं म्हणतच दोघेही हसू लागतात. इकडे प्रियम प्रीताला म्हणत असतो, इकडे प्रीतम प्रियाला म्हणत असतो, आजकाल तुझं लक्षच नाही आहे माझ्याकडं. तू विसरतीयस का तुझ्याकडं एक जीवापाड प्रेम करणारा नवरा आहे आणि त्याला सोडून तू फक्त एक आदर्श सून बनायच्या तयारीला लागली आहेस. प्रिया म्हणते, नाही हा, माझं बरोबर लक्ष आहे हं सगळीकडं. मला माहिती आहे माझा नवरा सकाळी कामाला जातो, तिकडे त्याला खूप काम असतं आणि मी पण एका स्कूलच्या प्रोजेक्टमध्ये ना बिझी आहे, त्यामुळे आपल्याला एकमेकांसाठी वेळ मिळत नाही आहे ना. पण त्याबद्दल मला काही तक्रार नाही आहे बरं का. मला आवडतं असं बिझी शेड्यूल, मला एकदम ते प्रोटेक्टिव्ह वाटतं. तसा प्रीतम म्हणतो, मी काय म्हणतो, चल ना आपण एका व्हेकेशनला जाऊया ना, फक्त तू आणि मी. प्रिया म्हणते, व्हेकेशन आपण दोघं आणि तेही आत्ता? वेड लागले का तुम्हाला? आत्ताच मला अनुष्काने डिझायनिंग पाठवलेत, स्कूलचा प्रोजेक्ट झाल्याशिवाय आपण कुठेही जाणार नाही आहोत. विषय संपला. प्रीतम म्हणतो, ठीक आहे आता तुमच्या पुढं आम्ही काय बोलू शकतोय का? आता प्रिया म्हणते, एक सांगू का, मी ना उद्या जरा घरी जाऊन येते, मला आबांची पण खूप आठवण येत आहे, मी गेलेली नाही ना बरेच दिवस, आणि तिकडच्या शाळेतल्या मुलांचे ना स्कॉलरशिपचे फॉर्म पण भरायचे आहेत. हे सगळं मी एका दिवसात आटपून ना संध्याकाळपर्यंत परत येते. प्रीतम मात्र चिडतो आणि म्हणतो, अरे मी काय करू मग? नाही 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 नाही, अपने आशिक को सताना अच्छी बात नाही आहे. प्रिया म्हणते, ठीक आहे मग मी एक आठवडाभर येतच नाही. प्रीतम म्हणतो, ए वेड लागले काही ते एक दिवस जात नाही आहे मला. हे बघ मी ड्रायव्हर काकांना पाठवून देतो, सकाळी गेलीस की संध्याकाळी रिटर्न यायचं. प्रिया म्हणते, ठीक आहे, तुझ्याशिवाय तरी काय मी राहू शकणार आहे का? एकच दिवस चालली आहे, उद्या संध्याकाळपर्यंत मी नक्की रिटर्न येईन. इकडे पारूला आदित्य सरांचा प्रत्येक शब्द आठवत असतो की अनुष्का, तू स्वतःला पारूबद्दल कम्पेअर कशी करू शकतेस? तू एक शिकलेली वेल सेटल्ड मुलगी आहेस आणि पारू गावाकडून कामासाठी आलेली एक जस्ट काम करणारी मुलगी आहे. तोपर्यंत तिथं सावित्री आत्या येतात आणि म्हणतात, पारू बाळा अशी थंडीत का बसली आहेस? पारू म्हणते, मग काय बंगल्यात जाऊन बसू का? खरं तर हीच माझी जागा आहे, मी माझ्या पायरीनंच राहिलं पाहिजे. आत्या हे समज जगच वेगळं आहे बघा. आपल्याला सारखं वाटत असतं एखादी व्यक्ती आपली आहे, तिला आपली काळजी आहे. अहो त्या व्यक्ती असतात ना फक्त व्यवहारिक असतात. आपण त्यांच्यासाठी जी काळजी करतो, प्रेम करतो, ते सगळं त्यांना फक्त पैशाच मोजता येते. त्यासनी वाटतं सगळं पैसा देऊन मिळवता येतं. ते कायम आपल्याला आपली जागा दाखवतात. आपणच मूर्ख असतो, दिवस रात्र सतत त्यांच्यासाठी झटत असतो, त्यांच्यावर प्रेम करत असतो, त्यांची काळजी करत असतो. सावित्री आत्या म्हणते, काय झालं तुला, कोण काय बोललंय का, तू कुणाबद्दल बोलतीये? तशी पारू तत्ता पप्पा करते आणि म्हणते, मी कुठं कुणाबद्दल बोलते, मी समद्यांबद्दलच बोलते.
आत्या म्हणते, आता वड्याचं तेल उगाच वांग्यावर नको काढू. आदित्य बाबांबरोबर काय भांडण झालंय का तुझं? पारू म्हणते, नाही हो. आत्या म्हणते, बरं ठीक आहे, हे घे, मी तुझ्यासाठी रव्याचे लाडू आणलेत. म्हणलं उद्या तुम्ही अवॉर्ड फंक्शनला जाताना वाटेत खाल. मला वाटलं होतं तू घेऊन जाशील, पण आता राहू दे, देते फेकून. आता मात्र पारू राग विसरते आणि ते लाडू घेते. आता आत्या प्रेमाने विचारतात, ए वेडाबाई, काय झालंय? तशी पारू म्हणते, हे माझ्या गळ्यातलं मंगळसूत्र कुणाच्या नावाचं आहे? जे मी आदित्य सरांच्या नावानं घालते. मी त्यांना नवरा मानते, पण त्यांच्यासाठी मी फक्त एक नोकर आहे. त्यांच्यासाठी मी सगळं जे प्रेमानं करते ना, त्यांचा मोबदला देतात म्हणे ते मला. आता मी ठरवले उद्यापासून मी त्यांचं एक बी काम करणार नाही. एवढं करून पण त्यांना मी सगळ्या नोकरांसारखीच वाटते का हो? आत्या म्हणतात, पारू बाळा, तुला माहिती आहे आदित्य बाबा फक्त तुला नोकर नाहीच समजत, तू खूप महत्त्वाची आहेस. आणि तुलाच काय बाळा, आम्हालाही कधी त्यांनी नोकरासारखं वागवलेलं नाही आहे. उगाच नको तो विचार करू नको. इकडे आदित्य लॅपटॉपवर डोळ्यांचं चित्र पाहून म्हणू लागतो, I am really really sorry. माझ्यासाठी अनुष्काची निवड आईनं केली आहे. तुझा एकतर मला पत्ता सापडत नाही आहे आणि आईची निवड कधी चुकू शकत नाही. कायम मला प्रत्येक गोष्ट, सगळ्या गोष्टी येऊन पहिल्यांदा तुलाच का सांगू वाटतात? बोल ना ग प्लीज. तेवढ्यातच तिथं अनुष्का येते. तसा आदित्य पटकन लॅपटॉप बंद करतो आणि म्हणतो, तू गेली नाहीस अजून? अनुष्का म्हणते, नाही मी निघालेच होते, पण मला जाता जाता तुझ्याशी बोलायचं होतं. अरे मी जे सकाळी बोलले ना त्याबद्दल मला खूप गिल्ट येते. मी जे पारूला बोलले ना त्याबद्दल बोलते. तसा आदित्य म्हणतो, it's okay, तसं पण मी तुझ्यावर रागवलं नव्हतं, तुला समजूनच सांगत होतो. अनुष्का म्हणते, खरंच मला तुमच्या दोघांच्या मैत्रीचा हेवा वाटतो. अरे मला ना लहानपणापासून खूप प्रेमाची कमी भासली आहे. ज्या वयात आईबाबा जवळ पाहिजे होते त्याच वयात मी आईबाबांना गमावलं. ज्या वयात आपण आईबाबांबरोबर फिरायला जातो तेव्हाही माझ्यासोबत आईबाबा नव्हते. आदित्य, मला एकही मित्र नाही आहे, मला फक्त एक बहीण आहे जी मला समजून घेते. तीच माझ्यासाठी माझ्या आई बाबा आणि सगळं काही तीच आहे. अरे मी परदेशात गेल्यानंतर तिथे इतकी गुंतून गेले ना की मी कुठल्याच गोष्टींना, भावनांना जागाच दिली नाही. आता आदित्य विचारतो, तुझी बहीण कुठं असते? ती सांगते, मी बाहेर होते तेव्हाच तिचं लग्न झालं. तिच्या घरच्यांनी तिचा खूप छळ केला, इतका छळ केला की मी तिला गमावलं.
आदित्य म्हणतो, हे खूप भयानक आहे, पण आपण तिच्या घरच्यांवर काय ॲक्शन घेऊ शकतो का? तशी ती म्हणते, नो आदित्य, जे करायचं आहे ते मी करते आहे. आदित्य म्हणतो, तुला कधीही गरज लागली तरी मला सांग, मी तुझ्यासाठी नेहमी तिथं उभा असेन. तशी ती म्हणते, खरं सांगू आदित्य, तू होकार दिल्यापासून मला सगळं परत मिळाल्यासारखं वाटतंय. खरं सांगू का आदित्य, मला तुझी बायको होण्याच्या आधी तुझी मैत्रीण व्हायला आवडेल. तू होशील का माझा मित्र? तसा आदित्य म्हणतो, हो, ऑफकोर्स, why not. खरं सांगू, आज मी तुला नव्यानं ओळखलं आहे. एका स्ट्रॉंग पर्सनच्या मागं एक इमोशनल मुलगी मी बघितली आहे. आई आणि तुझ्यामध्ये खूप साम्य आहे. तशा अनुष्का म्हणते, बाप रे, केवढी मोठी compliment, you just made my day. असं म्हणून ती गुड नाईट म्हणून तिकडून निघून जाते. आणि आजचा एपिसोड इथंच संपतो. आदित्य अनुष्काचं खरं रूप कधी ओळखू शकेल काय माहीत. पण ही अनुष्काची ॲक्टिंग तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि या मालिकेच्या अशाच डेली अपडेटसाठी आत्ताच बेल आयकॉनवर क्लिक करून आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.